ठाकरे बंधूंच्या मेळाव्याचं काँग्रेसला निमंत्रण नसल्याची टीका भाजप मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली. तर बिहार निवडणुकीत पराभवाच्या भीतीनं काँग्रेस गैरहजर राहिल्याचं बावनकुळेंनी सांगितलं. बावनकुळेंच्या टीकेला विजय वडेट्टीवारांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
congress पार्टी अपने राष्ट्रीय जो उनका एजेंडा है, national agenda, उसको लेकर थोड़ा सा rahul gandhi को लगा होगा कि भाई इसमें जाना ठीक नहीं है, अगर हम जाते हैं तो पूरे देश के लोग मारेंगे congress पार्टी के नेताओं को. तो इसलिए मुझे लगता है एक तो बुलाया होगा तो नहीं गए या बुलाया नहीं.
काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा पंढरपूरची वारी करा.
maharashtra त हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं. अशातच भोजपुरी अभिनेते आणि भाजपचे माजी